तुम्ही घेतलेलं जेवण पचलं आहे का नाही पचले कसं समजणार? चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया आपण खाल्लेलं अन्न पचलं आहे हे कसं ओळखायचं. नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. मी गेले 13 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे आणि आमचं क्लिनिक नवी मुंबई, नेरूळ, पुणे, दादर आणि ठाणे या 4 ठिकाणी आहे. काही दिवसांपूर्वी माझ्याकडे एक रुग्ण आले होते आणि मला सांगत होते की मला जेवण झाल्यावरती प्रचंड आळस येतो, माझं पोट फुगतं, मला खूप त्रास होतो. आणि काय त्रास होतो ज्याला मी विचारलं त्यावेळेला ते म्हणतात माहीत नाही, पण असे ना काही फ्रेश वाटत नाही, अनुत्साह वाटतो, आळस वाटतो आणि जेवण झाल्याच्या नंतर अगदी रात्री 10 वाजेपर्यंत मला तसंच वाटत असतं. काय झाले मला कळत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, काय असेल? या रुग्णाला अक्षरशः तुम्हाला सांगतो एकाही औषधाची गरज नव्हती, फक्त त्यांना जेवण पचवण्यासाठी काही आहारामध्ये बदल करण्याची गरज होती. त्यांच्या आहारामध्ये काही असे पदार्थ होते की जे पचायला भरपूर वेळ लागायचा आणि त्यामुळे त्यांना पचण्यासाठी काही पदार्थ टाळायला सांगितले आणि फक्त तेवढंसं टाळून त्यांचा त्रास हा कमी झाला. तर बघूया, जेवण पचत नाही तर त्याची लक्षणं काय आहे. तुमच्यामध्ये जर ही लक्षणं असतील तर आत्ताच त्याच्यावरती ॲक्शन घ्या आणि हे अजीर्ण जर होत असेल तर ते आत्ताच्या आत्ता टाळा. अन्न पचलेलं आहे का नाही हे जाणण्यासाठी आपण एक श्लोक बघूया. संस्कृतमधला श्लोक आहे, नीट ऐका. उद्गार शुद्धी उत्साहो वेग उत्सर्गो यथोचित लघुता क्षुध पिपासा च जीर्ण आहारस्य लक्षण. आता तुम्हाला काही समजलं नसणारच आहे, पण लक्षात घ्या, मी याची संधी विग्रह करून आणि तुम्हाला एक एक शब्द समजून सांगणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे उद्गार शुद्धी. ज्या वेळेला आपण आहार घेतो आणि काही वेळानंतर शुद्ध ढेकर येतात त्यावेळेला समजायचं आपलं जेवण पचलेलं आहे. हे लक्षण ताबडतोब जेवण झाल्या झाल्या जाणवत आहे. मग त्यानंतर थोड्या वेळानंतर म्हणजे प्रत्येक जणाला जेवण घेतल्याच्या नंतर आळस हा येतोच, कंटाळा हा येतोच, शरीर थोडंसं जड हे वाटतंच, पण कालांतराने 1 तासाने 2 तासाने आपल्याला उत्साह पुन्हा यायला लागतो आणि ताजेतवानेपणा वाटायला लागतो. असं जर तुम्हाला 1-2 तासात वाटत असेल, उत्साह वाढत असेल, शरीरात ताकद वाढत असेल तर समजायचं आपण खाल्लेलं अन्न पचत आहे. पण हेच जर 5-6 तास झाले, उत्साह नाही आहे, आळस आहे, सतत पेंग येत आहे, तर अशा वेळेला अन्न पचायला वेळ लागत आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. पुढचं लक्षण आहे वेग उत्सर्गो यथोचित. म्हणजे काय, तर आता बघा, पहिलं त्यांनी लक्षण सांगितलेलं आहे जेवण झाल्या झाल्या लगेच काय लक्षण यायला पाहिजे, तर शुद्ध ढेकर यायला पाहिजे. त्याच्यानंतर उत्साह वाढायला पाहिजे काही वेळानंतर. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या वेळेला आपण एखादं अन्न घेतो ते पचतं आणि योग्य वेळेला आपले वेग उत्सर्ग होत आहे.
वेग उत्सर्ग म्हणजे काय की समजा आपल्याला मलप्रवृत्ती योग्य वेळेला होते, मूत्रप्रवृत्ती योग्य वेळेला होते आणि योग्य पद्धतीमध्ये होते. असं जर होत असेल तर समजायचं की तुमचं जेवण हे व्यवस्थित पचलेलं आहे. त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये लघुता असणं म्हणजे हलकेपणा असतं. आता बघा, या रुग्णाचं मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं की त्यांनी जेवण घेतल्याच्या नंतर दिवसभर म्हणजे रात्री झोपेपर्यंत 10 वाजेपर्यंत त्यांच्या शरीरामध्ये जडपणा असतो, आळस असतो, कंटाळा असतो. पण आता त्यांना काही प्रमाणामध्ये समजा जर हलकेपणा दिवसभर वाटत राहिला तर समजायचं तुम्ही घेतलेलं जे जेवण आहे ते व्यवस्थित पचलेलं आहे, हे लक्षात घ्या. पुढचं लक्षण आहे क्षुत आणि पिपासा. क्षुत म्हणजे भूक लागणं आणि पिपासा म्हणजे तहान लागणं. आपण एक जेवण घेतलं म्हणजे समजा उदाहरण सांगतो मी तुम्हाला, आपण दुपारच्या वेळेस जर जेवण घेतलं आणि रात्रीच्या जेवणाच्या अगोदर आपल्याला कडकडून भूक लागली, व्यवस्थित भूक लागली, योग्य वेळेला तहान लागली, पोटामध्ये जडपणा वाटला नाही, म्हणजे समजायचं आपलं जेवण जे आहे ते योग्य पचलेलं आहे. आणि त्यानंतर ही जी लक्षणं जी आहेत, जी मी तुम्हाला आता 6 लक्षणं सांगितली, उद्गारशुद्धी, ढेकर व्यवस्थित येणं, उत्साह वाढणं, त्यानंतर योग्य वेळेला योग्य वेग उत्पन्न होणं म्हणजे मलवेग, मूत्रवेग किंवा फार्टिंग म्हणजे पादणं हे सुद्धा होणं म्हणजे सुद्धा योग्य वेळेला योग्य पद्धतीमध्ये होणं हे सुद्धा अन्न पचल्याचं लक्षण आहे. तर अशा प्रकारची ही 6 लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील तर लक्षात घ्या तुमचं अन्न योग्य पद्धतीमध्ये पचत आहे. तर हे जे रुग्ण होते ना, ज्यांना जेवण घेतल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणात त्रास होत होता, यांच्या जेवणामध्ये म्हणजे सकाळच्या नाश्त्यामध्ये बिस्किट खाण्याचा एक प्रकार होता. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये ते फक्त आणि फक्त चपाती घेत होते, गहू घेत होते. गहू काही खराब नसतात, चांगलेच असतात, पण त्यांना ते पचत नव्हते कारण त्यांची पचनशक्ती कुठेतरी मंदावली होती, त्यामुळे गहू पचायला जड असतात, त्यामुळे त्यांना त्रास होत होता. त्यांना फक्त जेवणामधले गहू कमी करायला सांगितले आणि त्यांना ज्वारीची भाकरी ॲड करायला सांगितली. ज्वारीची भाकरी त्यांना आवडत नव्हती म्हणून त्यांना तांदळाची भाकरी मी ॲड करायला सांगितली आणि तेवढ्यामध्ये फक्त बदल करून त्यांचं जेवण हे पचायला सुरुवात झाली आणि त्यांना जे लक्षण होतं ना ते कमी कमी होत गेलं. आता याच्यामध्ये आपण काही औषधंसुद्धा वापरू शकतो, पण औषधांपेक्षा जर पथ्य पाळली आणि पचनशक्ती आपण चांगली इम्प्रूव्ह केली तर आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारे फायदा व्हायला मदत होते. आता आपण पाहिली अन्न पचल्यानंतर काय होतं हे आपण पाहिलेलं आहे. आता मी तुम्हाला पुढचा श्लोक वाचून दाखवतो की जर तुमचं अन्न पचत नाही आहे तर काय लक्षणं येतात, तर त्याचाही श्लोक आहे तो सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवतो, तो सुद्धा संस्कृतमध्येच आहे आणि असाच मी तुम्हाला तो संधी विग्रह करून शब्द न शब्द सांगत जाईल. विबंधो अतिप्रवृत्ती वा ग्लानिर्मारुत मूढता अजीर्णलिंग सामान्य विष्टंभो गौरव भ्रमः. हे जे लक्षणं आहेत ना, ही अन्न न पचल्यावरती लक्षणं येतात. म्हणजे समजा जर तुमचं वारंवार अन्न पचत नसेल, अजीर्ण होत असेल, तर सगळ्यात पहिलं लक्षण येतं ते म्हणजे विबंध. विबंध म्हणजे अन्न पुढे ढकललं जात नाही, त्यामुळे कॉन्स्टिपेशन होतं, संडासला व्यवस्थित होत नाही, लघवीला व्यवस्थित होत नाही, पादणं जो प्रकार असतो तो व्यवस्थित पद्धतीमध्ये होत नाही, पोटामध्ये जड वाटायला लागतं. त्यानंतर उलटं पण होतं, अतिप्रवृत्ती, लघवीचा वेग वारंवार येणं, पादण्याचा वेग वारंवार येणं, ढेकर वारंवार येणं, जुलाब वारंवार लागणं हे सुद्धा अजीर्णाची लक्षणं आहेत. त्यानंतर लक्षण येतं ग्लानी. ग्लानी म्हणजे जसं मी तुम्हाला या रुग्णाचं सांगितलं की त्याला दिवसभर कंटाळा आलेला वाटायचं, सतत पेंग आल्यासारखी वाटायची, डोळ्यावरती अशी झापड यायची, अशा प्रकारचं जर त्यांना होत असेल तरीसुद्धा ते अन्न अजीर्ण झालेलं आहे. आपण बऱ्याच वेळेला या अन्नाकडे लक्ष देत नाही, आपल्याला वाटतं काहीतरी मला त्रास झालेला आहे. काही जण घाबरतात की अरे मला एवढी पेंग का येते, मला एवढा आळस का येतोय, मी आळशी आहे का? तुम्ही आळशी नसता, तुमचं अन्न पचत नसतं, त्यामुळे आपल्याला हे लक्षण बघणं गरजेचं आहे. चौथं लक्षण म्हणजे मारुत मूढता. मित्रांनो, मारुत हा जो शब्द आहे ना, हा तुम्ही नक्कीच ऐकला असेल. मारुत म्हणजे वायू. तर वायू जो असतो ना त्याच्यामध्ये मूढता येणं म्हणजे वाताची जी नॉर्मल गती असते ती विरुद्ध दिशेने होणं किंवा चुकीच्या पद्धतीमध्ये होणं हे अजीर्ण झाल्यावरती होतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं की वेग जो असतो तो अतिप्रमाणामध्ये येणं किंवा अजिबात न येणं, म्हणजे समजा पादण्याचा वेग आहे, पादणं न होणं आणि तो गॅस पोटामध्ये जमा होणं आणि तो फिरत बसणं, मग पोटामध्ये दुखणं, मग एकदा ह्या ठिकाणी, मग ह्या ठिकाणी, मग पाठीमागच्या बाजूला, मग छातीमध्ये, मग हातामध्ये, असं कुठेही कुठल्याही प्रकारे दुखणं ह्याला मारुत मूढता आपण एखाद्या वेळेस म्हणू शकतो. तर हे लक्षण सुद्धा अजीर्णाचं आहे. त्यानंतरचं पुढचे जर बघायला गेला तर शरीरामध्ये जडपणा वाटणं, चक्कर येणं ही लक्षणं सुद्धा अजीर्णामध्ये असू शकतात. जर तुम्हाला ही लक्षणं असतील, ह्यातलं एक जरी लक्षण असेल तर कुठेतरी तुमचं अन्न खाल्लेलं जे आहे ते व्यवस्थित पचत नाही आहे आणि ते पचण्यासाठी ताबडतोब प्रयत्न करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला चक्कर येत असते आणि आपण विचार करतो की मला मेंदूमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, पण अनेक वेळेला या रुग्णांना अजीर्ण असतं, ते अजीर्ण सुधारलं की त्यांचा त्रास कमी होऊन जातो. तर मित्रांनो, ही झाली जीर्णाची लक्षणं, म्हणजे अन्न पचलं तर काय लक्षणं येतात आणि अन्न नाही पचलं तर काय लक्षणं येतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ शेअर नक्की करा, कारण अनेक जणांपर्यंत या गोष्टी पोचल्या तर त्यांना सुरुवातीला समजेल की आपल्याला आता अजीर्ण होत आहे आणि अजीर्ण कमी करण्यासाठी आपल्याला काही उपाय करणं गरजेचं आहे. अजीर्णावरती मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, जसे की वातामुळे होणारं अजीर्ण, पित्तामुळे होणारं अजीर्ण, कफामुळे होणारं अजीर्ण, हे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आणखीन माहिती मिळेल आणि त्याच्यावरचे उपायसुद्धा त्याच्यामध्ये नक्की मिळतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.